छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आपण सूत्रसंचालन हे कार्यक्रमाचं कसं केलं पाहिजे हे या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक एक स्टेप सांगणार आहे की कोणत्या स्टेपवर आपल्याला काय म्हणायचं आहे आणि कोणती क्रिया करायची आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपले मागचे व्हिडिओसुद्धा तुम्ही आमचे पाहिले नसतील तर जरूर पहा आणि marathi anand या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया छत्रपती शिवाजी महाराज जयंती सूत्रसंचालनाला. स्वागतम स्वागतम. प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्वी श्रवंदिता शाह सुनोहा शिवस्पैश्या मुद्रा भद्राय राजते. मित्रांनो, ही ओळ तुम्ही कुठे ना कुठे ऐकली असेल, वाचली असेलच. हे शब्द आहेत राजमुद्रेतले, जे शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचं एक प्रतीक आहे. हे शब्द जेवढे स्फूर्तिदायी वाटतात तेवढाच विस्मयकारी त्यांचा अर्थही आहे. तो अर्थ कशा प्रकारचा आहे तर प्रतिपदेचा चंद्र जसा वाढत जातो आणि सारे विश्व त्याला जसे वंदन करत असते तशीच ही मुद्रा व तिचा लौकिक हा वाढत जाईल. मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. एक राजा जो जनतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध आणि लोकशाहीसाठी लढला, असा एक नेता ज्याने गुलामासारखं जगणं नाकारलं आणि जन्म दिला जगातील एका प्रतिष्ठित अशा marathi साम्राज्याला, मराठा साम्राज्याला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, म्हणजेच आपले शिवबा. छत्रपती शिवाजी महाराज एक मोठ्या मराठा योद्धा आणि मराठा साम्राज्याचे ते संस्थापक होते. ते जगातील काही महान राजांमध्ये एक होते आणि लोक आजही त्यांना तेवढाच आदर आणि सन्मान देतात. छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये पसरलेली आहे. एक शूरवीर योद्धा ज्याच्याकडे प्रशासकीय कुशलता, लष्करी डावपेचांमध्ये पारंगतपणा आणि दूरदृष्टी होती आणि म्हणूनच शिवाजी महाराज एक महान योद्धा तसेच एक जाणता राजासुद्धा होते आणि प्रचंड मोठे सामर्थ्यशाली असे मराठा साम्राज्य ते उभारू शकले. निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, यशवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, नीतिवंत किंवा आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील या विशेषणांबरोबरच नरपती, हयपती, गजपती आणि गडपती अशा विशेषणातून छत्रपती शिवाजी महाराजांचे श्रेष्ठत्व हे अधोरेखित केले जाते. यावर आपल्याला मान्यवरांना स्थानापन्न करायचं आहे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहत असते. असेच चांगल्या व्यक्तिमत्वाचे धनी असलेले आजचे आपले मान्यवर श्री आज आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. तरी ते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष. असतो मा सद्गमय तससो मा ज्योतिर्गमय मृत्योन्मा अमृतगमय. वाईटाकडून चांगल्याकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे आणि मरणशीलतेकडून अमरत्वाकडे नेणारे आहे व कुशल नेतृत्व असलेले आजचे आपले प्रमुख पाहुणे श्री हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभण्यासाठी, आपल्याकडून नेहमीच सत्कर्म घडवण्यासाठी ज्येष्ठांचे नेहमीच मार्गदर्शन हे आपल्याला हवे असते. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे श्री हे मार्गदर्शक म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रत्येक पाहुण्यांसाठी शब्दरचनेमध्ये आपण थोडा थोडा असा बदल करावा. प्रमुख पाहुणे जे असतील त्यांचे नावं आपण नोंद घ्यावी आणि ते उच्चारावी. यावेळेस कार्यक्रमाबद्दल आपण थोडक्यात पुढील माहिती द्यावी. marathi साम्राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज एक सर्वसमावेशक सहिष्णू राजा म्हणून महाराष्ट्रात आणि इतरत्रही वंदिले जातात. शत्रुविरुद्ध लढ्याकरता महाराष्ट्रातल्या डोंगरदऱ्यांमध्ये अनुकूल असलेली गनिमी काव्याची पद्धत वापरून त्यांनी तत्कालीन विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, मुघल साम्राज्यशाही यांच्याशी लढा दिला आणि तीव्रपणे लढा दिला आणि marathi साम्राज्याचे बीजारोपणही केले. आदिलशाही, निजामशाही आणि मुघल साम्राज्य कितीही बलाढ्य असले तरीही महाराष्ट्रात त्यांची सगळी भिस्त स्थानिक सरदारांवर आणि शिलेदारांवर होती. ते सरदार, किल्लेदार जनतेवर अन्याय अत्याचार हे नेहमी करत असत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अन्याय अत्याचारातून जनतेची सुटका केली आणि उत्तम शासनाचे, उत्तम प्रशासनाचे एक उदाहरण म्हणून भावी पिढीसमोर, भावी राज्यकर्त्यांसमोर ठेवले होते. उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहित दक्ष कल्याणकारी राजा म्हणून जागतिक आणि विशेषत्वाने marathi इतिहासात त्यांना एक अढळ असे अत्युच्च असे स्थान आहे. छत्रपती शिवाजी हे शिवाजी राजा, शिवाजी राजे, शिवबा, शिवबा राजे, शिव, शिवराय, शिवा अशा अनेक नावांनी ओळखले जातात. लोक त्यांना आपुलकीने, प्रेमाने अशा भाषेत बोलावतात किंवा उच्चारतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा शिवजयंती म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात साजरा केला जातो. रक्त सांडले या माती, वेचले आम्ही स्वराज्य मोती, भिडविली रणांगणांशी छाती, रोखली आम्हीच वादळांची गती, पराक्रमापुढे थरथरली धरती, म्यानातून उसळे तलवारीची पाती, भगव्याच्या अभिमानाप्रती. यानंतरची स्टेप राहील आपली पूजन व दीप प्रज्वलनाची. दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्याची एक दीपमाळा तयार होते. फुलाला फुलं जोडत गेले की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. मग कोणतंही विधायक कार्य सहज संपन्न होत असतं. हेच छत्रपती शिवरायांनी ओळखून माणसाला माणूस जोडून स्वराज्य निर्माण केलं. त्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन व अंधाराचा नाश करणाऱ्यासाठी दीप प्रज्वलन करावे. तसेच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजनसुद्धा करावे. सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन यावेळी केले जाईल आणि त्यानंतर आपल्याला स्वागत पुष्पगुच्छाद्वारे करायचं आहे. तेव्हा काय बोलायचं आहे तर पहा, एखादे फूल लहान जरी असले तरी ते आपल्या सुगंधाने इतरांना आपल्याकडे आकर्षित करते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या अंगी एखादा सद्गुण असला तरी तो इतरांना आपल्याकडे संमोहित करून आपलेसे करतो आणि इतरांच्या हृदयात आपली एक चांगली नवीन जागा तयार करतो, जागा निर्माण करतो. इतरांच्या हृदयात जागा निर्माण करण्यासाठी आपल्याजवळ एखादा तरी सद्गुण हा असावा लागतो आणि ते महत्त्वाचे आहे आणि पुरेसेसुद्धा असते. असे असंख्य सद्गुण असलेले आपल्या आजच्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री यांचे स्वागत श्री हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री यांचे स्वागत श्री हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख पाहुणे आणि कोण स्वागत करेल हे यादीनुसार आपण ते नावं उच्चारायचे आहेत. त्यानंतरची स्टेप राहते स्वागत गीत. अतिथी देवो भव म्हणून फक्त पुष्पगुच्छच स्वागत पुरेसे ठरणार नसल्याने शब्द सुमनांनी स्वागत करण्यासाठी येत आहेत आपले स्वागत गीत गाणारी टीम. तर स्वागत गीत हे ठरल्यानुसार म्हटले जाईल. तर आपण कोणत्या प्रकारचे स्वागत गीत निवडायचे आहे याला आपल्याला स्वातंत्र्य राहील. तर झेंडा स्वराज्याचा, झेंडा शिवरायांचा. तर तुम्हाला जे कोणते गीत आवडेल ते स्वागत गीत म्हटल्यानंतर व्यासपीठावरील पाहुण्यांची ओळख आपल्याला करून द्यायची आहे. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, म्हणून व्यासपीठावरील पाहुण्यांचा परिचय करून देणे हे आवश्यक आहे. त्यासाठी मी श्री यांना आमंत्रित करतो. स्वराज्य निर्माण करावे, स्वराज्य जनतेसाठी असावे, राजा जनतेचा असावा आणि राजाची जनता असावी. जनतेच्या हक्कांसाठी लढ म्हणणारा नसावा, तर स्वतःच तलवारीची धार तपापणारा असावा, राजा असावा माझ्या शिवबांसारखा. यानंतरची स्टेप राहते प्रास्ताविक म्हणायची. तर आपल्याला प्रास्ताविकात कोणते वाक्य काय म्हणायचं आहे ते पहा. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर आपण ठरलेल्या व्यक्तीने यावेळेस प्रास्ताविक म्हणून दाखवायचे आहे. भाषण विद्यार्थी किंवा शिक्षक यांचे जे भाषण ठरलेले असेल त्या व्यक्तींना भाषण देण्यासाठी आमंत्रित करायचं आहे. इतर कार्यक्रम असतील ते सुद्धा घ्यायचे आहे. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे भाषण आपल्याला घ्यायचे आहे. प्रमुख कार्यक्रमाचे पाहुणे आपले विचार व्यक्त करतील असे म्हणून आपण प्रमुख पाहुण्यांना इथे आमंत्रित करायचं आहे. प्रत्येक पाहुण्याच्या भाषणातील महत्त्वाचा मुद्दा आपण सांगायचा आहे. छत्रपती शिवराय शिवनेरीच्या क्षितिजावर उगवलेला शेकडो वर्षाची काळरात्र चिरून स्वराज्याच्या मंगल प्रकाशाने सगळा आसमंत तेजोमय बनवणारा शिवसूर्य, शेतकरी हा राज्याचा अन्नदाता आहे असा विचार श्री छत्रपती शिवरायांनी जनतेला दिला होता. छत्रपतींच्या सैन्यात सर्वाधिक शेतकऱ्यांचीच मुले होती हे जाणूनच शेतकऱ्यांचे हित जपणे हे ते आपले आद्य कर्तव्य मानत असत. शेतकऱ्यांना अत्यंत प्रोत्साहन मिळाले पाहिजे या उद्देशाने शिवाजी महाराजांनी सर्वाधिक उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांना पुरस्कारसुद्धा देऊन गौरवित केले होते. अल्पभूधारक व कमी उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांना शिवकाळात मोफत बी बियाण्याची योजना राबवलेली होती. याशिवाय शेतीमालाला योग्य किंमत देऊन शेतसाराही किफायतशीर प्रमाणात आकारला जात होता. पडीक जमिनीची मशागत करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्यांकडून अर्थपुरवठा केला जात होता. दलालांची प्रथा तर छत्रपतींनी पूर्णतः नष्ट केलेली होती. बहुजन समाजातील लायक व्यक्तींना महसूल अधिकारी म्हणून नेमण्याची पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत सुरू केली. दुष्काळाच्या काळात शिवकाळात शेतकऱ्यांना शेतसारा माफ करून त्यांच्या गुरांसाठी मोफत चारा पुरविला जात होता. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये, मोबदला दिल्याशिवाय फळे घेऊ नका, झाडे तोडू नका असे कडक फरमान शिवछत्रपतींनी महसूल अधिकाऱ्यांना काढलेले असायचे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली तरच देशाला संपन्नता येईल, आपला देश प्रगती करेल असे मत छत्रपतींचे होते. म्हणूनच छत्रपती हे खऱ्या अर्थाने रयतेचा राजा म्हणून जनमानसात संबोधले गेले. अध्यक्षीय भाषण यानंतर राहील.
ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय भाषणाचा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हे अध्यक्ष भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपले जे अध्यक्ष असतील ते भाषण करतील. अध्यक्षांच्या प्रत्येक मुद्द्यावर समर्थन आपण दर्शवायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणी, तरुणपणी शारीरिक सामर्थ्य वाढवण्यासाठी स्वतः कष्ट घेतले होते. पराक्रमासाठी शस्त्रांचा अभ्यास केला. साध्या भोळ्या मावळ्यांचे संघटन करून त्यांच्यामध्ये निष्ठा व ध्येयवाद हा जागृत केला. स्वतः शपथ घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात स्वतःला घट्टपणे बांधून घेतले आणि संपूर्ण जीवनभर वाहूनसुद्धा घेतले. महत्त्वाचे गड किल्ले जिंकले, नवे निर्माण केले. योग्य त्यावेळी आक्रमक किंवा गरज पडेल त्यावेळी तह हे सूत्र कमालीच्या हुशारीचे वापरून अनेक शत्रूंना नामोहरम केलेच. तसेच फितुरी, दगाबाजी, स्वराज्यांतर्गत कलहाचाही त्यांनी सामना केला. आक्रमणाच्या वेळी गनिमी कावा तंत्राचा चातुर्याने वापर केला. सामान्य रयतेची व्यवस्था, शेतकऱ्यांची व्यवस्था, लढवय्या शूर सरदारांची व्यवस्था, धार्मिक स्थानांची व्यवस्था अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्था त्यांनी लावून दिल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे छत्रपतींनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून हिंदवी स्वराज्याच्या राज्यकारभाराची परिपूर्ण व्यवस्थाही निर्माण केलेली होती. राजभाषा विकसित करण्याचा गांभीर्यपूर्वक त्यांनी प्रयत्न केला. विविध कलांना त्यांनी राजाश्रय दिला. तसेच खचलेल्या पिचलेल्या रयतेच्या मनामध्ये स्वाभिमानाचा, आपण marathi असण्याचा, पराक्रमाचा, स्वराज्य निष्ठेचा हुंकार जागृत केला. या सर्व गोष्टी त्यांनी साध्य केल्या अवघ्या फक्त 50 वर्षाच्या आयुष्यकाळात. आभार प्रदर्शनची स्टेप यानंतर राहील तेव्हा आपण काय म्हणायचं आहे? वाऱ्याच्या झुळकेनं मन सुखावते, झाडाच्या सावलीत मन विसावते, सूर्याच्या कोवळ्या किरणांनी प्रसन्न वाटतं. तसेच आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या या भरगच्च अशा उपस्थितीने कार्यक्रम शोभा वाढवतो. म्हणून त्यांच्या कृत्याची जाणीव असणं महत्त्वाचे व आभार प्रदर्शन हे त्या जाणीवेचं शब्दरूप आहे. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आपले मान्यवर श्री हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपण ज्या व्यक्तीला आभार प्रदर्शनासाठी बोलवाल ते आपलं आभार प्रदर्शन हे करतील. छत्रपतींच्या व्यक्तिमत्वाचा व त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता काही गोष्टी आपल्यासमोर येत असतात. शौर्य, पराक्रम, शारीरिक सक्षमता, ध्येयवाद, कुशल संघटन, कडक व नियोजनबद्ध असं प्रशासन, मुत्सुद्दीपणा, धाडस, द्रष्टेपणा असे अनेक उच्च कोटींचे गुण महाराजांच्या व्यक्तिमत्वात एकवटलेले दिसतात. 17व्या शतकात जागृत झालेला तो स्वाभिमान, ती स्वराज्यनिष्ठा आजही महाराष्ट्राला प्रेरणा देते. तर आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा अर्थ आपण पाहूया. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प्र म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. असा महाप्रतापी राज्याच्या नावाचा अर्थ सांगून आपण कार्यक्रमाची सांगता करायची आहे. हा वेगवेगळा असतो आणि सूत्रसंचालन हे त्या कार्यक्रमाचे स्वरूप पाहून आपल्याला त्यामध्ये थोडेफार बदलसुद्धा करावे लागतील. तर मित्रांनो, आपल्याला सूत्रसंचालन करताना जरूर हा व्हिडिओ, ही माहिती कामात पडेलच. यापूर्वीसुद्धा मी सूत्रसंचालन कसे करावे यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.